नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
प्रशासनाची जय्यत तयारी. शिरोळमधील सहासष्ट उमेदवारांचे भवितव्य उद्या मतपेटीत बंद होणार. शिरोळ तालुक्यात जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीची रणधुमाळी आता शिगेला पोहोचली आहे. निवडणूक प्रक्रिया अत्यंत पारदर्शक, शांततापूर्ण आणि सुरळीत पार पाडण्यासाठी प्रशासकीय यंत्रणा सज्ज झाली असून तालुक्यातील दोनशे बत्तीस मतदान केंद्रावर ही प्रक्रिया राबवली जाणार आहे. या निवडणुकीसाठी प्रशासनाकडून मोठ्या प्रमाणावर मनुष्यबळाची नियुक्ती करण्यात आली आहे. तालुक्यात जिल्हा परिषदेच्या सात जागांसाठी चोवीस उमेदवार तर पंचायत समितीच्या चौदा जागांसाठी बेचाळीस उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. अशा एकूण सहासष्ट उमेदवारांचे भवितव्य मतपेटीत बंद होणार आहे. येत्या सात फेब्रुवारी रोजी मतदान होणार असून नऊ फेब्रुवारीला मतमोजणी पार पडेल. मतदारसंख्या आणि विभाग. शिरोळ तालुक्यात एकूण सात जिल्हा परिषद गट उदगाव, आलास, दत्तवाड, अब्दुललाट, यड्राव, नांदणी व दानोळी आणि चौदा पंचायत समिती गण आहेत. तालुक्याची एकूण मतदार आकडेवारी खालीलप्रमाणे आहे. प्रवर्ग मतदार संख्या: महिला मतदार एक लाख वीस हजार आठशे सत्तावीस, पुरुष मतदार एक लाख एकोणीस हजार दोनशे त्र्याहत्तर, तृतीयपंथी दोन, एकूण मतदार दोन लाख चाळीस हजार एकशे दोन. निवडणूक यशस्वी करण्यासाठी एक हजार एकशे बासष्ट निवडणूक कर्मचारी, दोनशे बत्तीस शिपाई आणि दोनशे बत्तीस पोलीस कर्मचारी असे एकूण एक हजार सहाशे चोवीस कर्मचाऱ्यांची फौज तैनात करण्यात आली आहे. नियुक्त कर्मचाऱ्यांना दोन टप्प्यात सविस्तर प्रशिक्षण देऊन मार्गदर्शन करण्यात आलं आहे. सध्या मतदार यादी अद्ययावत करणे, टपाली मतदान प्रक्रिया आणि मतदान साहित्याचं वाटप ही कामे अंतिम टप्प्यात आली आहेत. ही सर्व प्रक्रिया निवडणूक निर्णय अधिकारी तथा उपजिल्हाधिकारी अर्चना नष्टे आणि सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार अनिलकुमार हेळकर यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडत आहे. लोकशाहीच्या या उत्सवात प्रत्येक मतदाराने निर्भयपणे आणि उत्स्फूर्तपणे बाहेर पडून आपले मतदान करावे.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.